राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निकाल दिला असून उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अजितदादा पवार यांच्या गटाला पक्षचिन्ह म्हणून घड्याळ मिळाले आहे. याच पार्श्वभूमीवर परभणीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने मंगळवारी खानापूर फाटा येथे राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या उपस्थितीत फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या आगमनानिमित्त भव्य सत्कार करण्यात आला आणि यावेळी जल्लोषही करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष नासेर शेख, विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, रामेश्वर आवरगंड, नंदाताई राठोड, शहराध्यक्ष वैभव शिंदे, कार्याध्यक्ष रघु आंबोरे, सचिन पाचपुंजे, दीपक वारकरी, सुरेश काळे, मेहबूब पिंजारी, बंडू म्हात्रे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित यावेळी होते.
निश्चितपणे राज्यभरामध्ये सर्वीकडे आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत होता, करत आहे आणि करत राहणार. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून निश्चितपणे विद्यार्थी संघटनेला या अगोदर देखील आदरणीय अजितदादांनी वेळोवेळी बळ दिलेलं आहे. मग ते धोरणात्मक निर्णय घेऊन असो किंवा संघटनेत काम करणारा कार्यकर्ता असो. तर त्यामुळे निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा कौतुकास्पद आहे, हा जल्लोषास्पद आहे. आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा उद्या परभणी जिल्ह्याचा मेळावा संपन्न होतो आहे आणि निश्चितपणे आज आमचा हा उद्या विद्यार्थी काँग्रेसचा मेळावा जितका आहे तितकाच हा आमचा विजयाचा मेळावा देखील आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
सर्वप्रथम मी विद्यार्थी काँग्रेसचे आमचे सहकारी आणि प्रदेशचे अध्यक्ष प्रशांत कदम परभणीमध्ये आले, त्यांचे मी स्वागत करतो. मी स्वागत ह्याच्यासाठी करतो की त्याचा पायगुण आमच्यासाठी हे चांगला ठरलेला आहे. आणि परभणी ही संघर्षाची नगरी म्हणून ओळखली जाते आणि कुठंतरी पक्षात राहून जो दादांना संघर्ष करावा लागला, जो पक्षात राहून जो आपल्याच लोकांना विरोध करावा लागला, त्याचा कुठंतरी आज निवडणूक आयोगाच्या वतीनं आमच्या पक्षाला घडी चिन्ह राहिलं आणि दादाची जे पक्ष खरा कोण चालवत होतं, दादा चालवत होता. म्हणून आम्हाला सगळ्या आज मी दादाबरोबर जवळपास 1991 पासून मी दादाबरोबर आहे आणि आम्ही त्याचा संघर्ष पाहिला आणि आज निवडणूक आयोगानं निर्णय दिला, त्याचा आम्ही सर्व परभणी शहर आणि सर्व आमच्या शहरच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.